जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही.
पन्हाळा उपविभागीय कार्यालयात आदर्शवत कामगिरी. सेवा पंधरवडा मोहिमेत समीर शिंगटे यांचे नेतृत्व ठळक. पन्हाळा शाहूवाडी उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांच्या कुशल नेतृत्वाखाली पन्हाळा उपविभागीय कार्यालयाने गेल्या काही महिन्यांत दाखवलेली कामगिरी सामान्य नागरिकांसाठी आश्वासक ठरली आहे. शासनाच्या योजनांचा योग्य वेगाने आणि पारदर्शक पद्धतीने दिलेला लाभ, नागरिकाभिमुख कार्यशैली आणि जबाबदारीने केलेली अंमलबजावणी यामुळे उपविभागीय कार्यालय इतर शासकीय विभागांसाठी आदर्श ठरत आहे. वेळेवर सेवा, नम्र वागणूक आणि जलद प्रतिसाद कार्यालयाची खास ओळख. कार्यालयातील अधिकारी कर्मचारी दैनंदिन प्रशासकीय कामात वेळपालन, संयम आणि सहकार्याची वृत्ती जोपासत आहेत. नागरिकांच्या तक्रारींची त्वरित दखल घेऊन त्यावर उपाययोजना करण्याची तयारी पाहून जनतेचा विश्वास अधिक दृढ होत आहे. नायब तहसीलदार सुरेखा गोरे तसेच भरत पाटील, अर्चना गुळवणी, बाबासो कांबळे, आयशा मुल्ला, दिलीप मापशेकर, मानसिंग जाधव, माणिक समुद्रे, गीता ढणाल या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे कार्यालयाचा सकारात्मक चेहरा उभा राहिला आहे. नागरिकांना विविध दाखले, शासकीय सेवा कोणत्याही दिरंगाईशिवाय मिळत असल्याची भावना अधिक बळकट होत आहे. राज्य शासनाच्या सेवा पंधरवडा अभियानात उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी केलेली कामगिरी विशेष कौतुकास्पद ठरली. पन्हाळा व शाहूवाडी तहसील कार्यालयाच्या समन्वयाने हजारो नागरिकांना विविध शासकीय योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्यात आला. तहसील स्तरावर चालणाऱ्या उपक्रमाचे थेट परीक्षण, अधिकाऱ्यांना मार्गदर्शन, कार्यसंस्कृतीत गती आणि सर्वसामान्य नागरिकांशी थेट संवाद या सर्वांमुळे मोहिमेदरम्यान दोन्ही तालुक्याचे नेतृत्व प्रभावीपणे पार पाडल्याचे सर्वत्र मान्य होत आहे. जनतेची मने जिंकलेली प्रशासन शैली. शासनाच्या लाभ योजनांपासून दाखल्यांपर्यंत, तक्रारींच्या निवारणापासून विशेष प्रकल्पांपर्यंत उपविभागीय कार्यालयाने दाखवलेल्या तत्परतेमुळे पन्हाळा उपविभागीय कार्यालय जनतेचा विश्वासार्ह मार्गदर्शक केंद्र म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. सरकारी कामकाजातील पारदर्शकता, जबाबदारी आणि सार्वजनिक हिताला सर्वोच्च प्राधान्य देणाऱ्या या कार्यपद्धतीमुळे नागरिकांकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे आणि त्यांच्या संपूर्ण टीमने निर्माण केलेली ही सकारात्मक कार्यसंस्कृती आगामी काळात पन्हाळा व शाहूवाडी उपविभागाचा विकास अधिक गतिमान करेल, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.